नमस्कार, मी ज्योती, ज्योती होम कुक्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी साधी सोपी पण खाताना अगदी खुसखुशीत लागणारी अशी पालकची भजी. अगदी लहान मुलापासून मोठ्या माणसांना सगळ्यांना आवडणारी ही पालकची भजी कशी करायची हे बघूया. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून देऊया. मी इथे बाजारातून आणलेली एक जुडी पालक स्वच्छ करून घेतलेली आहे. आज आपण दोन प्रकारची भजी बनवणार आहोत, तेही पालकापासून. एक म्हणजे ती जी छोटी छोटी पानं असतात त्याच्यापासून आपण भजी बनवणार आहोत, अख्खी भजी. आणि दुसरी म्हणजे जी थोडी मोठी पानं असतात त्याला बारीक चाकूच्या साहाय्याने बारीक चिरून त्याची भजी बनवणार आहोत. त्यासाठी कवळी जी पानं आहेत बारीक ती एका साईडला करून घेतलेली आहेत आणि मोठी जी पानं आहेत ती एका साईडला करून घेतलेली आहेत. आता जी मोठी पानं घेतलेली आहेत त्याला चाकूच्या मदतीने बारीक करून घ्यायचं आहे. दोन बॅचेसमध्ये पालक हा कट करून घ्यायचा आहे. एकसाथ जर तुम्ही जास्त पालक घेतला तर तो छान असा कापला जाणार नाही बारीक. तुम्हाला जर पालकच्या भजीमध्ये कांदा घालायचा असेल तर तुम्ही या इथे एक स्टेप अजून वाढवू शकता, कांदा हा बारीक चिरून घेऊ शकता. चला तर आता बॅटर बनवायला घेऊया. सर्वप्रथम मी दीड वाटी, एक जुडीसाठी दीड वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. नंतर हाफ टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा हा दोन्ही हातामध्ये क्रश करून मग बॅटरमध्ये टाकायचा आहे. मग चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घालून ते सर्व हलवून घ्यायचं आहे. आणि मग आवश्यकतेनुसार त्यामध्ये हळूहळू पद्धत प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे. बॅटर बनवताना अजिबात गडबड करायची नाही, एकसाथ जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं बॅटर हे पातळ होऊ शकतं. हळूहळू प्रमाणात अंदाज घेत त्या बॅटरमध्ये पाणी घालायचं आहे. इथे तुम्ही जास्त इन्ग्रेडियंट ॲड करू शकता, जसं की तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर हे पण तुम्ही बेसनच्या पिठासोबत ॲड करू शकता. माझ्याकडे ते सध्या उपलब्ध नव्हतं म्हणून मी ते घातलेलं नाही. आता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे, त्याला स्मूथ टेक्स्चर असं आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इनो किंवा सोडा घालणार नाहीये. मी जे तळायला तेल ठेवलेलं त्यातील एक चमचा तेल मी त्याच्यावरती घातलेलं आहे. चला तर बघूया आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही. एका चमच्यामध्ये बॅटर घेऊन ते तेलामध्ये सोडून द्यावं. जर ते वर आलं आणि बुडबुडे खायला लागलं तर तेल हे भजी तळण्यासाठी एकदम करेक्ट तापलेलं आहे असं समजून घ्यावं आणि त्याच्यामध्ये हळूहळू अशी एक एक भजी सोडून घ्यावी. भजी तेलात सोडताना हाताला चटका बसू नये, तेलाचा हात भाजू नये याची काळजी मात्र घ्यावी. एकसाथ जास्त भजी ही तेलामध्ये सोडू नका. साधारणतः चार ते पाच भजी एका टायमिंगला तुम्ही तेलामध्ये सोडू शकता.
जास्त भजी तर तुम्ही एका टायमिंगला सोडली तर तेलाचं तापमान हे कमी होतं आणि भजी हे नीट पचत नाहीत किंवा ते जास्त तेल खातात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त चार ते पाच भजी एका टायमिंगला तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. तेलामध्ये जे आपण भजी सोडलेली आहे ती छान दोन्ही साईडहून तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. छान असा गोल्डन कलर त्याच्यावरती येईपर्यंत ते छान तळून घ्यायचे आहेत. तुमची मुलंही पालकची भाजी खाण्यासाठी नकार करत असतील तर तुम्ही या पद्धतीने भजी बनवून त्यांना देऊ शकता. ही भजी सॉससोबत तसेच चहासोबत खूप छान लागतात. तुम्हालाही आमच्या रेसिपी जर आवडत असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तुम्हीही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली. तुम्ही अजून कोणकोणते इन्ग्रेडियंट ह्या भजीमध्ये ॲड करता हेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपली भजी ही चांगली तळलेली आहेत तर झाराच्या साहाय्याने त्याला असे बाहेर काढून घेऊ. ही आपली भजी अजिबात तेल पित नाही, त्याच्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा टिश्यू पेपर वापरलेला नाही. भजी तळून झाल्यानंतर तुम्हाला जर टिश्यू पेपरवरती काढायचे असेल तर तुम्ही नक्की हे काढू शकता. ज्या प्रकारे आपण पहिल्यांदा भजी बनवलेली होती त्याच प्रकारे दुसऱ्या वेळेसुद्धा भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. आता आपण पालक चिरून घेतलेला होता त्याची भजी करणार आहोत. जे बॅटर आपण मगाशी बनवलं होतं त्याच्यामध्ये चिरलेला पालक घालून हे बॅटर बनवायचं आहे आणि ते हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने छोट्या छोट्या बॉल्समध्ये तुम्ही तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. जर तुम्हाला हाताचा उपयोग करायचा नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं ते तेलामध्ये सोडू शकता. त्याला विशिष्ट असा कोणताही आकार देण्याची गरज नाही, ते खूप छान असं तळले जातात. चिरलेल्या पालकसोबत तुम्हाला कांदा घालायचा असेल तर जेव्हा तुम्ही पालक हा बॅटरमध्ये ॲड कराल तेव्हाच तुम्ही तो कांदाही ॲड करायचा आहे. तुम्हाला जर बॅटर पातळ वाटलं तर तुम्ही पीठ हे अजून वाढवू शकता. त्याचप्रकारे मसालेही त्याच्यामध्ये ॲड करायचे, जेणेकरून सगळ्यांचा समतोल हा छान होईल. सगळी भजी ही दोन्ही साईडहून छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता आपण याला कोणताही विशिष्ट आकार दिलेला नाही तरीसुद्धा ही भजी छान दिसत आहेत, तशी ही कुरकुरीतही लागत आहेत, अजिबात मऊ पडत नाहीत. तुम्ही बघू शकता जसा पहिला घाणा काढला तशाच प्रकारे दुसरा घाणाही मी काढलेला आहे. काळजी फक्त एवढीच घ्यावी की तेल हे जास्त गरम नसावं किंवा थंडही नसावं आणि भजीची क्वांटिटीही जास्त नसावी, मग तुमची भजी ही छान खुसखुशीत आणि खमंग होतील. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.